काही माणसांचं जीवन हे सुगंधदायी जाणीवांनी भरलेलं असतं. ज्याप्रमाणे सुगंध अनुभवताना त्याच्या स्रोताची फारशी चर्चा होत नाही, अगदी त्याचप्रमाणे काही जण समाजाला भरभरून देता देता स्वतः मात्र प्रसिद्धीत येत नसतात. मालवण तालुक्यातील चिंदरगावचे जयवंत उर्फ भाई तावडे हे सुद्धा असंच एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व. भाईंचा जन्म चिंदर गावठणवाडीतला. 3 बहिणी आणि 2 भाऊ, आई वडील असा त्यांचा परिवार. वडील मुंबईमध्ये खाजगी कंपनीमध्ये कामाला. प्रख्यात शास्त्रीय संगीत तज्ज्ञ भजनीबुवा जयराम उर्फ बाबीबुवा तावडे हे त्यांचे वडील मुंबईत आणि गावात भजन मंडळ चालवायचे. कौटुंबिक परिस्थिती तशी बेताचीच. भाईंचे 10वीपर्यंत शिक्षण जनता विद्या मंदिर त्रिंबक आणि नंतर 12वीपर्यंत आचरा महाविद्यालयात झाले. त्यानंतर पोटापाण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. छोटी मोठी नोकरी करता करता इलेक्ट्रिक लायसन्स मिळवलं आणि तिथनं कोल्हापुरात एका पंप कंपनीत प्रशिक्षण घेतलं. नंतर गावी येऊन पंप दुरुस्ती आणि इतर कामे करत त्यांची रोजीरोटी सुरू झाली. काही काळानंतर संगीता या संस्कारी मुलीशी त्यांचा विवाह झाला. त्यांना 2 मुलंही झाली. सगळं अगदी आनंदात चाललंय असंच वाटत असताना भाईंच्या जीवनात एक दुर्घटना घडली. काम करत असताना आपल्या एका सहकाऱ्याला वाचवण्याच्या नादात भाई अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडले आणि पूर्णपणे होरपळले. 3-4 महिने गोवा बांबोळी इथल्या इस्पितळात ते जीवन मरणाशी संघर्ष करत होते. घरी आल्यानंतर देखील 1.5-2 वर्ष ते त्या मरण यातना सहन करत होते. पण यातून भाई सावरले आणि आधीच समाजसेवेची बीजं असलेलं त्यांचं जीवन आता अधिक जोमाने समाजसेवेशी नातं जोडू लागलं. सोबतच भजनकला रक्तात आणि घरात असल्याने ते काही स्वस्थ बसत नव्हते. वडिलांकडून थोडं शिक्षण घेतलं. त्यानंतर माधव गावकर आणि सिंधुदुर्ग भजन सम्राट अजित बुवा गोसावी यांच्याकडे त्यांनी शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं. जिल्ह्यातील नामांकित भजनीबुवांच्या पंक्तीत त्यांनी नाव कमावलं. पखवाज वादनात भाईंचा हातखंडा हे देखील विशेष.
भाई सप्तसूर बोटावर नाचवून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवतात आणि आज भाईंची अनेक शिष्यमंडळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. चिंदरगावचा राजा रामेश्वर यांच्या पाषाण जीर्णोद्धार कार्यक्रमाच्या महिनाभर आधी भाईंनी गावातील प्रत्येक भजन मंडळाला दिंडी भजनाची आणि महिलांकडून फुगडीची तालीम करून घेतली. कार्यक्रमादिवशी रामेश्वर मंदिर पटांगणात अवघी पंढरीच अवतरली असा दैदिप्यमान कार्यक्रम झाला. पुढे दिंडी भजनाच्या संकल्पनेला अनेक लोकांनी अनेक ठिकाणी डोक्यावर घेतले. कोरोना काळात कसलीच पर्वा न करता एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी धडपडणे आणि एखाद्या स्त्रीचा मृत्यू झाल्यावर जर कोणी स्त्रिया कोरोनाला घाबरून अंत्यविधीला तयारीला न आल्या तर तिची साडी चोळी नेसवण्यापासून तयारी करणे, मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या श्राद्ध कार्यापर्यंतच्या व्यवस्थेपर्यंत लक्ष देणे किंवा स्वतः करणे अशी अशक्यप्राय कामे भाईंनी सेवाभावीपणे केली. PPE kit घालून रात्र किंवा दिवस न बघता त्यांनी रात्री अंतिम संस्काराचे सहकार्य केले. भाईंच्या जीवनात अनेकदा त्यांना टीकेला सामोरं जावं लागलं, पण त्यातूनही ते स्वतःतील स्थिर चित्तवादी मनामुळे न डगमगता उभे राहतात. भाई म्हणजे श्रेयवाद आणि प्रसिद्धीपासून कोसो दूर असलेलं एक सप्तसुरी हरहुन्नरी सामाजिक व्यक्तिमत्व हीच भाईंची खरी ओळख.